पिंजर येथे सात वर्षाच्या मुलावर अनैसर्गिक अत्याचार, विविध कलमान्वये गुन्हा दाखल. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रविवारी एका सात वर्ष अल्पवयीन मुलाला माळीवर बोलावून एका मुलाने अनैसर्गिक अत्याचार केलाय आणि हा प्रकार कोणाला सांगितल्यास धमकी दिल्याप्रकरणी पिंजर पोलिसांनी सदर आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. अद्याप आरोपीला मात्र अटक करण्यात आली नाही, अशी माहिती सुद्धा पोलीस सूत्राने दिली आहे. पिंजर येथील एका सतरा वर्ष पंधरा महिन्याच्या अल्पवयीन मुलाने रविवारी शेजारच्या सात वर्ष मुलाला हाक देऊन वर माडीवर बोलावून घेतले आणि त्याच्यासोबत अनैसर्गिक कृत्य केले, असा आरोप सात वर्ष पीडित मुलाने केलाय. दरम्यान या प्रसंगी पीडित मुलाच्या आईने पिंजर पोलिसांमध्ये सविस्तर तक्रार दाखल केली. आरोपी हा आज रोजी सतरा वर्ष पंधरा महिन्याचा असल्यामुळे तो अल्पवयीन आहे. तो सज्ञान होण्यासाठी अजून तीन महिन्याचा अवधी बाकी आहे. त्यामुळे आरोपीला पोलीस तात्काळ अटक करून त्याला सुधारगृहामध्ये पाठवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण चौसष्ट खेडेगावे आहेत. या चौसष्ट खेडेगावांमधून दररोज काही ना काही भानगडीच्या तक्रारी दाखल होत असतात. याच एप्रिल महिन्यामध्ये परिसरातील मुली आपल्या प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी यशस्वी ठरल्या असल्याची बात चर्चा सुद्धा आहे. पिंजर पोलीस स्टेशनमध्ये मुली पळवापळवीच्या तक्रारी दाखल होत असतानाच स्थानिक पिंजर शहरांमध्ये वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एका सात वर्षीय मुलावर अनैसर्गिक कृत्य केल्याचा प्रकार घडलाय. हा धक्कादायक प्रकार असून सर्वच समाजाचे मन हेलावून टाकणारी ही घटना आहे असे म्हटल्यास वावगे नाही. पीडित मुलगा अल्पसंख्याक घटकातील असल्यामुळे या प्रकरणाची माहिती ठाणेदार गंगाधर दराडे यांनी सर्वप्रथम उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांना या घटनेची माहिती दिली. माहिती देताच क्षणाचाही विलंब न करता एसडीपीओ मनोहर दाभाडे तात्काळ पिंजर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. त्यांनी या घटनेचा आढावा घेतला. घटनास्थळी भेट देऊन ठाणेदार दराडे यांच्याकडून घटनेची सर्व माहिती जाणून घेतली आणि प्रकरणी पिंजर पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम चौसष्ट ऑब्लिक पासष्ट तीन पाच सहा तीन दोन बी ए अनैसर्गिक कृत्य ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे विविध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा तपास एसडीपीओ मनोहर दाभाडे हे करीत आहेत. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.